नमस्कार मित्रांनो, विश्वाच्या आईसमोर आला चक्क आपल्या जानूचा खरा चेहरा. तर नक्की काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की ज्या प्रकारे आपल्या जानूने आता गायन करण्याचा विचार केलेला असतो, त्याच्यामुळे सगळ्यात बेस्ट गोष्ट तिच्यासोबत झालेली असते ती म्हणजे आपली जानू आता टेन्शनमधून हळूहळू बाहेर येत असते. पण तिला माहीत नसतं की आता पुढे जाऊन तिच्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठं टेन्शन येणार आहे, कारण की तिने विचार देखील केला नसेल एवढी भयानक गोष्ट तिच्यासोबत घडणार आहे. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच की ज्या प्रकारे आपली सिद्धू आणि भावना दोघेजण देखील त्या पत्र्याच्या शेडमध्ये राहत असतात, म्हणून ही आजी आणि संपत इकडे महालात राहून हसत असतात गाडेपाटलांच्या घरी. पण आता त्यांच्यावरती चक्क भीक मागण्याची वेळ येणार आहे, कारण की तुम्हाला पुढे समजेल की सिद्धू आणि भावना या दोघांच्या देखील मदतीला चक्क आता संपूर्ण जनसेवेची लोकं येतात. कारण की सिद्धूने आत्तापर्यंत जे काही गाडेपाटलांच्या सोबत राहून काम केलं होतं ना, त्यावेळेस मात्र खूप सारी लोकं कमवली होती आणि सगळ्या काही लोकांच्या मदतीला सिद्धू धावून देखील जात होता. आणि त्याच गोष्टीचा आता सगळ्यात मोठा फायदा सिद्धू आणि भावना या दोघांच्या रिअल आयुष्यामध्ये होणार आहे. आपला सिद्धू जेवढा देवाला मानतो ना, त्याच्यापेक्षा जास्त आपली भावना देखील देवाला मानते, कारण की दोघांचा देखील त्यांच्यावरती खूप विश्वास असतो. तर मित्रांनो, स्क्रीनमध्ये तुम्हाला जे काय आपल्या श्रीकृष्णाच्या आणि वेगवेगळ्या मूर्त्या दिसत आहेत, अशाच जर तुमच्या घरासाठी तुम्हाला घरी लागणाऱ्या मूर्ती जर खरेदी करायच्या असतील तर तुम्ही फक्त एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, कारण की तुम्हाला आवडणाऱ्या कोणत्या पण मूर्ती तुम्ही तिथून खरेदी करू शकता. पण मित्रांनो, दुसरीकडे तुम्ही एक गोष्ट पाहिली का, ज्यावेळेस मात्र सिद्धूला आणि भावनाला कळतं की गाडेपाटलांचं सिद्धूशिवाय काहीच चालू शकत नाही, कारण की तुम्हाला माहितीच आहे की पार्टीतील लोक आता एवढी भयानक चिडलेली असतात की ती चक्क आता गाडेपाटलांच्या घरासमोर आंदोलन करतात आणि म्हणतात की तुम्ही स्वतःच्या मुलांना नाही सांभाळू शकला तर तुम्ही काय गावातल्या लोकांना काय सांभाळणार आहे, गोरगरिबांच्या मदतीला काय जाऊन धावून जाणार आहे. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर आता आजीचं, ह्या थेरड्या आजीचं आता थोबाड चांगलंच पडतं. तर मित्रांनो, दुसरीकडे बिचारी आपली जानू ज्या ठिकाणी संगीत शिकायला जात असते ना, त्या ठिकाणी भयानक गोष्ट घडते, कारण की तुम्हाला माहितीच आहे की आपल्या जानूला संगीताची आवड खूप असते, कारण की तिला गायन करायला खूप आवडत असतं. पण त्या ठिकाणी जो काही संगीत शिकवणारा व्यक्ती असतो ना, म्हणजेच आपला संगीतकार, तो तिला सगळ्या काही डिप्रेशनमधून बाहेर काढत असतो आणि तिच्यासोबत जेवढं काही तिला चांगलं वाटेल ना ते सगळं काही करत असतो. पण सगळ्यात भयानक गोष्ट ही घडते की तुम्हाला माहितीच आहे की जयंतचं आणि ते संगीत शिकवणाऱ्या माणसाचं आता कॉन्टॅक्ट झालेलं असतं, कारण की त्याच वेळेस मात्र हा जयंत आपल्या त्या संगीत शिकवणाऱ्या माणसाला भेटतो आणि त्याला सांगतो की मला सेम टू सेम असंच गाणं पाहिजे, कारण की आपल्या जानूने जे गाणं गायलं होतं ना तेच आता जयंत त्या माणसाला दाखवतो. आणि त्याच वेळेस मात्र मित्रांनो भयानक गोष्ट घडते, कारण की तो माणूस सांगतो की ही व्यक्ती तर इथे आमच्यापाशी गाणं शिकायला रोज येते. आणि विश्वाच्या आईला देखील ही भयानक गोष्ट कळते की ही आपल्या घरामध्ये राहणारी जी तनू आहे ना, ती तनू नसून ती जानू आहे आणि ती जयंत कानितकरची बायको आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतंय, विश्वाची आई जानूला आपल्या काही सत्य विचारेल का जयंतला सांगेल की त्याची बायको इथं आहे, नक्की काय करेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. पण मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक व्हिडिओ दिसतोय, त्याच्यावरती क्लिक करा आणि तो संपूर्ण व्हिडिओ बघा आणि त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या येणाऱ्या अपडेटमध्ये.